नमस्कार. पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्राचे संचालक मी रावसाहेब सोनवणे, तसेच पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्राची कराडची जी शाखा आहे त्या शाखेचं काम बघणारे प्राध्यापक महेश पाटील सर यांच्या हाताला आज चांगलं यश येऊ लागलं आहे. नवीनच शाखा दसऱ्याच्या शुभमुहूर्ताला आपण चालू केली, पण यांच्या माध्यमातून अनेकांची लग्न जमलेली आहे. आत्ताच आपण 16 तारखेला साखरपुडा आणि 17 जानेवारीला एक लग्न झालेलं आहे, सांगली जिल्ह्यातील पाटील मुलगा आणि छत्रपती जिल्ह्यातील काकडे सरांची मुलगी. तसेच आता आज अखिल भारतीय मराठा महासंघ सातारा जिल्हाध्यक्ष माननीय श्री अनिल घराळ बापू कराड यांचा मुलगा चिरंजीव रणधीर आणि पाटण तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती माननीय श्री बाळासाहेब पाटील आडूळ, तालुका पाटण यांची कन्या ची सौका तेजल यांचा विवाह पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र कराड यांच्या माध्यमातून आज पार्वती लॉन्स, कराड पाटण रोड, विजयानगर विमानतळ शेजारी संपन्न होत आहे. तरी का महेश पाटलांच्या माध्यमातून सर्वांना या लग्नाचं संध्याकाळचं आमंत्रण आहे आणि असेच अनुरूप सुंदर इंजिनियर, डॉक्टर मुलामुलींची जर स्थळं पाहिजे असेल तर आमच्याशी संपर्क करावा. आमचा संपर्क नंबर आहे 9403414087. तसेच कराडच्या शाखेचे जे काम बघणारे प्राध्यापक महेश पाटील सर, त्यांचा नंबर आहे 9270170999. अशा प्रकारे मराठा समाजातील उच्च शिक्षित मुलामुलींची स्थळे देऊन मध्यस्थी करून जमवण्याचं काम आम्ही करत आहे. गेल्या 10-12 वर्षापासून आमची संस्था फक्त मराठा समाजातील शान कोळी मराठा पाटील मुलामुलींसाठी कार्यरत आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 4 मुलं या शाखेत काम करत आहे. तसेच कराड या शाखेमध्ये 4-5 मुलींचा स्टाफ आहे. त्यांना कॉल करणं, संपर्क करणं, मध्यस्थी करणं आणि जमवण्याचा प्रयत्न करणं. आता सगळ्यांचं जमतं का असं नाही, आम्ही प्रयत्न करतो. शेवटी हा योगाचा भाग आहे. काही मुलामुलींचे लग्न जमतात, काहीचे जमत नाही, काहींचे लवकर जमतात, काहींचे उशिरा जमतात. आमचा हा प्रयत्न आहे. या प्रयत्नाला तुमचं सर्वांचं सहकार्य असावं आणि अशाच पद्धतीने तुम्ही आमच्याशी संपर्कात राहा. अनुरूप स्थळ आम्ही देण्याचा प्रयत्न करू.
आता हा जो का लग्नाचा आज जो लग्न सोहळा आहे, महेश सरांची सख्खी साली आहे आणि मुलगा जो आहे त्यांच्या मित्राचाच मुलगा आहे बापूंचा. तर हे जसं ऑफिस चालू केलं, पहिला विवाह सोहळा त्यांच्या घरातलाच झाला. दुसरा विवाह सोहळा त्यांचेच मावस भाऊ पाटील सर सांगलीचे आणि त्या मुलाचे मामा कोल्हापूरचे, मुलगी औरंगाबादची, मुलीचे मामा जळगाव खानदेशचे, म्हणजे खानदेश आणि कोल्हापूर तोही संबंध याच माध्यमातून जमला. मराठा समाजातील महाराष्ट्रातील सर्व भागातील नातेसंबंध आपण जमवण्याचं काम करतो, पण त्यासाठी तुम्हाला आमच्याशी संपर्क करावा लागेल. आमची वेबसाईट आहे www.parthmaratha.com या नावाची वेबसाईट आहे. वेबसाईटवर जा, आपली सविस्तर माहिती भरा आणि अनुरूप स्थळ शोधत राहा किंवा आमच्याशी संपर्क करा, ऑफिसला या, निश्चित तुम्हाला मनाजोगं स्थळ आम्ही देऊ. प्रत्येक रविवारी मोफत मेळावा घेतो. कुठल्याही प्रकारची फी न घेता मोफत मेळावा घेऊन अनुरूप स्थळ देण्याचं आम्ही काम करतो. दोन्ही शाखेत रविवारी मोफत सेवा असते. या सेवेचा लाभ सर्वांनी घ्यावा आणि अनुरूप जोडदार निवडावा. नमस्कार.